एका शेतात काही कोंबड्या व काही गाया आहेत, त्यांच्या पायांची संख्या एकशे चाळीस. किती पायांची संख्या दिली? एकशे चाळीस व डोक्याची संख्या आहे पंचेचाळीस. तर शेतात एकूण कोंबड्या किती आहेत? तर मित्रांनो ह्या गणितामध्ये तुम्ही अनेक मेथड बघितले असत्या, तुम्ही दोन तीन वर्ष झाले शिकत आला असताना आणि पूर्णपणे आला असताना तर गर्व करू नका, पूर्णपणे बघा व्हिडिओ, कारण की बघा शिकण्याला कुठलाही पण आपल्याला फायदाच होत असतो. तर बघू शकता एकदम शॉर्ट मेथड आहे, फक्त तुम्हाला दोन ते तीन सेकंद लागते, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. चला तर मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करू. तर मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या परिवारामध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बघा असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला नोकरी लागण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, कारण लाईक केल्यावर कळतं की माझी एवढी मेहनत आहे ती सगळी काम करू राहिली. चला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी आता कसं सोडायचं. तर मित्रांनो याचे तीन स्टेपमध्ये उत्तर निघतं, तेव्हा तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आपल्याला विचारला काय तिथं कोंबड्यांची संख्या विचारली तर किती कोंबड्या आहेत मित्रांनो, याचं एकदम सोपं उत्तर आहे. तर पहिल्यांदा फर्स्ट स्टेप काय, तर जेवढे डोके दिले असतील डोक्याची संख्या घ्यायची मित्रांनो. पहिल्यांदा काय डोक्यांची संख्या, डोक्याची संख्या किती दिली तर पंचेचाळीस आहे, त्यांच्या डोक्यांची संख्या किती आहे पंचेचाळीस, तर पंचेचाळीस लिहून टाकायचं मित्रांनो. डोक्यांची संख्या दिली नाही तर पंचेचाळीस डोक्याची संख्या लिहून टाकायची बिंदास. पंचेचाळीस दिलं का तर आपल्याला विचारला काय, काय विचारलं इथं आपल्याला कोंबड्याची संख्या, तर कोंबड्याला पाय किती असते, कोंबड्याला पाय असते दोन, किती कोंबड्याला दोन पाय असतात. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं, याच्या विरुद्ध घ्यायचं, विरुद्ध काय गाई, लेखच लक्षात ठेवायचं, बाकी एवढा चेंजेस आहे, बाकी काही चेंजेस नाही. इथं काय दिलं आपल्याला कोंबड्याचे किती आहे, तर कोंबड्या विचारल्यात ना आपल्याला कोंबड्याची संख्या किती आहे, कोंबड्याच्या पायांची संख्या दोन आहे, तर कोंबड्याच्या विरुद्ध काय गाय, गायीची संख्या किती असते, पाय गायला पाय किती असते. दुसरी स्टेप काय आहे लक्षात ठेवा, दुसरी स्टेप काय आहे, जर जेवढी आपल्याला कोंबड्या विचारल्यात ना तर कोंबड्याच्या विरुद्ध प्रश्नामध्ये दिलेला असतं, कोंबड्याच्या ऐवजी आपल्याला हे देतील शेळी देतील किंवा चार पायाची किंवा एखादी कार देतील, कार किंवा सायकली मोटरसायकली अशा प्रकारे. तर कोंबड्याच्या विरुद्ध काय गाई, तर गाई गायला किती पाय असते चार, तर काय करायचं पंचेचाळीसला डायरेक्ट चार गुणायचं. इथं काय लिहिलं डोक्याची संख्या गुणिले पाय, काय डोके गुणिले पाय एवढं लक्षात ठेवायचं. तर पाय कोणाचे गुणिले करायचे आपल्याला विचारलं काय कोंबड्याचे पाय विचारले, तर किती कोंबड्या आहेत आपल्याला, तर कोंबड्याला पाय दोन असते, तर आपल्याला इथं काय करायचं याच्या विरुद्ध यायचं गायचे पाय घ्यायचे, एवढं चेंजेस आहे बाकी काहीच नाही. तर आता यांचा गुणाकार करू आपण, पाच चौक किती येते, पाच चौक वीस, हातचे आले दोन, चार चौक सोळा, सतरा अठरा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आलं का. आधी इथं आपल्याला काय दिलंय त्यांच्या पायांची संख्या किती एकशे चाळीस, तर जी मोठी संख्या असली तर इथं लहान येऊ शकते मोठी येऊ शकते, त्यामुळे याच्यातून काय करायचं आता पायाची संख्या म्हणजे दोन्हीपैकी जी मोठी असेल त्याच्यातून वजा करायची. आता एकशे ऐंशी मधून आपल्याला काय करायचं एकशे चाळीस वजा करायचं, लक्षात आलं एकशे चाळीस वजा करायचं. यांची वजाबाकी आली तर आता इथं काही शून्य ते शून्य गेला झिरो, आठातून चार गेले चार, तर किती आली वजाबाकी चाळीस. तर मित्रांनो इथं चाळीस वजाबाकी आली, तुम्हाला दिसत नसेल इथं वरती येतो, आपली वजाबाकी किती आली, वजाबाकी वजाबाकी आली आपली चाळीस, वजाबाकी किती आली चाळीस, चाळीस. तर मित्रांनो एक चेंज फक्त, तिसरी स्टेप काय फक्त याला दोन्ही काय करायचं भागायचं, काय करायचं जी वजाबाकी येईल त्याला दोन्ही भागायचं, भागल्यावर काय येतो भाग आपला बे एक बे, बे दोन चार, किती चाळीसच्या निम्मे किती वीस. तर मित्रांनो इथं इथे एकूण कोंबड्या किती आहेत वीस, काय करायचं किती आले वीस. पुन्हा एकदा सांगतो पुन्हा एकदा स्टेप सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा काय करायचं, डोक्याची संख्या लिहायची. डोक्याची संख्या किती, पंचेचाळीस. त्याच्यानंतर काय करायचं, कोंबड्या दिल्यात आपल्याला, कोंबड्या विचारल्यात ना, कोंबड्याच्या विरुद्ध काय करायचं, कोंबड्याच्या विरुद्ध पाय घ्यायचे. कोंबड्याच्या विरुद्ध काय, गाईचे पाय घ्यायचे. गाईचे पाय किती, चार. त्यांचा गुणाकार करायचा. गुणाकार केल्यावर काय येतं, जर आपल्याला जे दिलं असेल गुणाकाराला एकशे ऐंशी, तर आपल्याला संख्या कोणती दिली, तर पायांची संख्या दिली त्यांच्या टोटल. ते टोटल काय करायची, जी मोठी असेल, समजा इथं एकशे चाळीस, इथं इथं जा-, जास्त मोठी संख्या असती तर हे वजा केलं असतं. कोणची पण जी लहानातून मोठी संख्या वजा करायची, त्यांची वजाबाकी आली चाळीस, तर चाळीस वजाबाकी आली आपली किती, चाळीस वजाबाकी आली, त्याला दोनने भागलं, डायरेक्ट तुमचं इथं एका सेकंदामध्ये उत्तर आलं मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा टाइम वाचू शकतो. तर मित्रांनो आपल्याला इथं जर कोंबड्याऐवजी गाय विचारली असतं तरी पण आपल्याला पद्धत काढते येते. इथं गाय जर असतं तर आपण काय केलं असतं, तर एकच चेंजेस आहे आपल्याला. फर्स्ट काय स्टेप आहे आपली बघायची. फर्स्ट आपल्याला विचारलं काय, इथं काय लिहायचं आपल्याला, पहिल्यांदा डोके लिहायचे. लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा काय दिलं आपल्याला इथं तुम्हाला डोक्याच्या ऐवजी सायकलीचे हँडल पण येऊ शकतात, गाड्या गाड्या जर आल्या तर. तर पहिल्यांदा आपलं एकच डोक्यात ठेवायचं, आपल्याला काय लिहायचं, डोक्याची संख्या. डोक्याची संख्या किती इथं पंचेचाळीस. तर आपल्याला एकच चेंजेस करायचं फक्त. इथं काय, इथं गाय विचारतात आपल्याला काय, गाय, गायला पाय किती असते चार, तर चार आपल्याला कोंबडीचे पाय घ्यायचे. गायच्या ऐवजी इथं फक्त कोंबडी लावायची. काय लावायची, कोंबडी लावायची. कोंबडी इथं पंचेचाळीस दुने किती होते, नव्वद होते. किती, पंचेचाळीस दुने किती होते आपले नव्वद. किती येतात पंचेचाळीस दुने नव्वद. आणि दुसरी स्टेप काय एकदम सोपी, इथं काय दिलं, पायांची संख्या किती, पायांची संख्या किती आहे एकशे चाळीस. एकशे चाळीस वजा नव्वद किती येतात मित्रांनो, एकदम सोपं आहे. शून्यातून शून्य गेला शून्य, चौदातून नऊ गेले पन्नास, आणि पन्नास आले दुसरी तिसरी स्टेप काय आहे, पन्नास भागिले दोन, यांची फक्त निमपट करायची. काय करायची, निमपट करायची. किती येतं पंचवीस. तर एकूण गायीची संख्या किती आली पंचवीस. तर मित्रांनो आपल्याला पडताळा घ्यायचं असलं काय करायचं, पंचवीस अधिक वीस, काय करायचं पंचवीस अधिक वीस बरोबर काय येतं आपलं पंचेचाळीस. त्यांचे एकूण डोके डोके सारखेच असतील ना, अशा प्रकारे तुम्ही सोडू शकता. तर मित्रांनो तुमचा एक मार्क फिक्स होईल, जेवढं ज्ञान येतं तेवढं वाटलं मी तुमच्यासाठी. तर मित्रांनो ज्ञान वाढ वाटल्याने वाढत असतं, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट आहे, नितीनने सौरभला विचारले की तुझ्याकडे एकूण किती गाय आहेत. तो नितीन काय म्हणला सौरभला, भावा तुझ्याकडे किती गाय आहेत. तर सौरभ काय म्हटला की आमच्या घरातील माणसे व गाय मिळून अडोतीस पाय भरतात. किती म्हणला सौरभ, किती छान आहे बघा. ते म्हणला आमच्या घरातील माणसे आणि गाय मिळून त्याचे पाय किती होते, म्हणला अडोतीस पाय होते. आणि गाय व माणसाचे डोके, ते काय म्हणला, आणि गाय व माणसाचे डोके यांची बेरीज अकरा. आणि काय म्हणला अजून काय म्हटला, गाय व माणसाचे डोके मिळून किती होते अकरा. तर सौरभकडे एकूण किती गाय आहेत, तर सौरभकडे एकूण किती गाय आहेत असा प्रश्न आहे मित्रांनो. आणि हा प्रश्न विचारला आहे लातूर तलाठी दोन हजार पंधरा साली. किती, लातूर तलाठी दोन हजार पंधरा साली. एकदम सोपं आहे. आपली पहिली स्टेप काय आहे, आपलं पहिलं रडगाणं काय मित्रांनो की पहिल्यांदा आपले त्यांचे डोके माथी लिहायची, त्यांना एकूण डोके किती. तर मित्रांनो पहिल्यांदा काय दिलंय, त्यांच्या डोक्यांची बेरीज दिली. डोक्यांची बेरीज काय आपल्याला पहिला स्टेप काय, आपल्या डोक्यांची बेरीज लिहायची. काय टेन्शन नाही घ्यायचं, पहिल्यांदा त्यांचे डोके लिहून टाकायचे. किती डोके अकरा. तर नेक्स्ट काय आपल्याला काय विचारलंय, तर आपल्याला विचारलं काय, इथे काय विचारलं आपल्याला एकूण गाय किती. तर गाय विचारलं तर आपल्याला काय करायचं, गायने गायला पाय किती असते चार. तर तिथं काय अजून माणसं आहेत, काय विचारलंय आपल्याला मा-, गाय विचारलं तर माणसाचे पायाने गुणायचं, एवढं चेंज आहे फक्त, बाकी काहीच नाही. इथं समजा गाय विचारलं ना आपल्याला फक्त इथून गायच्या विरुद्ध काय आहे, गायला चार पाय असतात तर माणसाला किती दोन, फक्त माणसाच्या पायाने इथं गुणाकार करायचा, बाकी एवढं चेंज आहे, बाकी काही चेंज नाही. तर अकरा दुने किती होते तर बावीस, अकरा दुने किती होते तर बावीस.
नंतर आपल्याला काय विचारलं आहे, त्यांचे पाय काय करायचे, बावीस मधून काय करायचं, अडतीस मधून काय करायचं, फक्त आता अडतीस वजा बावीस करून टाकायचं. तर मित्रांनो काय करायचं, अडतीस वजा बावीस, आठातून दोन गेले किती राहिले, सहा राहिले, तीनातून एक गेला एक राहिला. तर मित्रांनो आता एकच स्टेप आहे फक्त, काय करायचं यांचं काय करायचं, याची निम्मट करायची, किती याला दोनने भाग द्यायचं, तर बे एक बे बे आठ सोळा, तर काय आहे इथं एकूण गाय किती आठ. आलं का लक्षात? पुन्हा एकदा सांगतो, तर लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला समजून सांगतो. इथं बघा आपल्याला पहिल्यांदा काय लक्षात घ्यायचं की त्यांची डोक्याची संख्या किती, इथं डोक्याची संख्या किती, ही डोक्याची संख्या दिली अकरा, ती तशीच लिहून टाकायची, बाकी काय टेन्शन नाही घ्यायचं. डोक्याची संख्या आहे अशीच लिहून टाकायची. नंतर आपल्याला विचारलं काय, गायची संख्या विचारली, त्यांना गाय किती त्याला विचारलं कोणाला, नितीन सरला विचारले की तुझ्याकडे एकूण गाय किती आहेत. तर मित्रांनो गायी कशा काढायच्या आता, तर आपल्याला गायच्या विरुद्ध संख्या घ्यायची, कोणची गायला पाय असते चार, तर आपल्याला विचारलं काय गाईचं काढ, गाय गाय काढायला विचारलं ना, त्याच्यामुळे आपण काय करायचं गायच्या विरुद्ध काही माणसं, मग काय करायचं अकरा गुणिले दोन करायचं, बाकी एवढा चेंजेस, बाकी काय नाही. मग अकरा दुने बावीस होते, बावीस आलं का मग काय करायचे, तर पाय दिले तर अडोतीसमधून काय करायचं फक्त बावीस वजा करायचे, आले का बावीस, त्यांचं उत्तर येतं सोळा, आणि सोळाला फक्त दोन्ही भागून टाकायचं. मित्रांनो आलं फायनल आन्सर. तर मित्रांनो अशा प्रकारे ते उदाहरण, त्यामुळं व्हिडिओ बघून तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही पुस्तकामध्ये चेक करा, असे उदाहरणं सापडले याच्या जागेवर तुम्हाला मोटरसायकल देतील किंवा चार चाकी कार देतील, तर एवढंच चेंजेस आहे, बाकी बाकी काहीच नाही. तुमचा एक मार्क फिक्स झाला आहे मित्रांनो. तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये मला परत विचारलं फास्ट वॉच असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण पुन्हा एकदा लेक्चर घेऊ. चला तर मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट एक उदाहरण येतो, तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगा. तर मित्रांनो उदाहरण पाहू शकता, एका गॅरेजमध्ये काही कार व काही मोटरसायकलीत, म्हणजे काही चारचाकी गाड्या आहेत आणि काही दुचाकी गाड्या आहेत, वाहनांची संख्या किती आहे, म्हणजे टोटल किती दिली इथं चौ बेचाळीस दिली, टोटल आपल्याला किती दिली बेचाळीस, तर एकूण चाकाची संख्या किती दिली एकशे चौदा, एकूण चाकाची संख्या किती दिली एकशे चौदा, तर त्या गॅरेजमध्ये मोटरसायकली किती आहे. तर मित्रांनो आपल्याला काय विचारलं मोटरसायकली, एकच स्टेप इथं आपल्याला एकूण डोके, आता डोक्याच्या जागेवर काय आलं फक्त वाहनाची संख्या आलं, तेवढे लिहून टाकायचे. काय दिलं आपल्याला वाहनाची संख्या किती दिली बेचाळीस, बेचाळीस दिली. तर मित्रांनो आपल्याला विचारलं काय तर सायकल मोटरसायकल विचारलं, तर मोटरसायकल विचारलं तर आपण काय करायचं इथं चार निघून का, कारण की मोटरसायकल दोन चाकं असते तर वा आणि कारला चार चाकं असते, त्यामुळे आपण काय करायचं याच्या विरुद्ध घ्यायचं. मोटरसायकलच्या विरुद्ध काय इथं कार दिलेली आहे, कारला किती चाक आहेत याला दोन निघून काय उत्तर येईल ते तुम्ही बघा कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर जे उत्तर येईल ते याच्यामधून वजा करा आणि त्याला परत दोन्ही भाग द्या, काहीतरी याचं उत्तर येईल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला क-, कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप स्टडीच्या ग्रुपवर शेअर करा, कारण की शेअर केल्याने आणि तुम्ही जेवढं ज्ञान वाटीत आणि तेवढं तुमचं वाढत असतं मित्रांनो, तेव्हा ज्ञानाला दाबून ठेवू नका, ते तुम्ही शेअर करत जा. हा व्हिडिओ इथंच थांबतो. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक. तुमचे सगळे स्वप्न यावर्षी पूर्ण होतील, ईश्वरचरणी प्रार्थना. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.